नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड बरं का. तर एपिसोडच्या सुरुवातीला स्वीटी इकडे विचार करत उभी आहे आणि तिला आठवतंय केटरिंग कंपनी कुणी सुरू केली, समीरनं की नाही, म्हणजे आत्याबाईंचं आणि सीमाचं बोलणं आठवतंय बरं का. मग शुभाला काम मिळालं, पण हिनं सगळं आपल्या हातात ठेवून घेतलं आणि याला घरगडी बनवून टाकलं, असं जे काही बोलणं चालू होतं ते आठवतं. त्याच्यानंतर सीमा म्हणत असते, पैसे जरी आईंना मिळाले असले तरी मला असं वाटतंय की केटरिंग कंपनीमध्ये सगळ्यात जास्त मेहनत ज्याने घेतली त्यालाच हे पैसे मिळायला हवेत. आणि मग स्वीटी इकडे विचार करते की मुझे सब सच बता देना चाहिए था क्या, असं म्हणते. आणि मग एकदम म्हणते, नाही नाही, अब भी बताऊंगी तो आई बाबा को बहुत टेन्शन होगा, असं म्हणते. लेकिन लेकिन नहीं बताया तो क्या होगा, बहुत बडा बवाल भी हो सकता है, क्या करू, असं तिच्या म्हणजे तिला समजत नाहीये ती काय करायचंय ते. आणि ती एकदम ना ड्रॉवरकडे जाते बरं का प्रेक्षकांनो. आणि आता इथून पुढे इंटरेस्टिंग भाग असा आहे, तिनं ड्रॉवर ओपन केलाय बघा आणि तो जो काही चेक आहे तो तिनं आपल्या हातामध्ये घेतलाय, जो चेक हरवलाय म्हणून आई बाबा इकडे काळजीत आहेत. तो चेक घेऊन ती विचार करते, इकडे तिकडे फिरते, चेककडे बघते ती आणि आता ती काय करते बघूया. तर प्रेक्षकांनो, इकडे आई बिचाऱ्यांना आपल्या अशा भिंतीला टेकून बसल्यात आणि त्याला आठवतंय पुढच्या 2 आठवड्यात मला 5 लाख रुपये आणून द्यायचे नाहीत, उरलेल्या रकमेवर मी व्याज लावीन असं त्यांनी सांगितलेलं असतं नारडाबाईंनी. आणि त्याच्यानंतर आईंनी मागितलेली दुर्गादेवींकडची अपॉइंटमेंट हे सगळीकडे आईंना आठवत आहे आणि आई त्याच विचारात आहेत. तर बाबा येत आहेत एकदम आईंच्या जवळ आता आणि काय म्हणतायत बघूया. बाबा बाबा आईला म्हणतात, शुभा तू कशाला काळजी करतेस, माझे रिटायरमेंटचे पैसे आहेत ना, तर ते आपण देऊया त्या नारडाला. तर आई म्हणतात, पण आपण ठरवलं होतं ना ते पैसे आपण खूप मोठी अडचण आली तर वापरण्यासाठी ठेवले होते म्हणून. तर बाबा म्हणतात, अगं पण ही अडचणच आहे की आत्ताची जी परिस्थिती आहे ती, आणि ते काय पैसे काय माझ्या एकट्याचे आहेत का, ते आपल्या दोघांचे आहेत असं बाबा इकडे आईंना म्हणतात. आणि पुढे सांगतात की हे बघ, आपण ते पैसे नारडाला पैसे पुढे करूया आणि मीन टाइम आपण तुझा चेक परत मिळवायचा प्रयत्न करूया, ते व्यवहार वगैरे हे करून सगळं हॉस्पिटॅलिटीमधून, आणि मग त्याच्यानंतर ते पैसे आले की आपण माझ्या अकाउंटवर टाकू. आणि तोपर्यंत प्रेक्षकांना स्वीटी येते आणि आई बाबा तुम्हाला तुमच्या बँकेतून ना पैसे काढायची गरज नाही असं ती सांगते. आणि मग ती म्हणते, बाबा म्हणतात म्हणजे, तर स्वीटी म्हणते म्हणजे मी तुमच्या दोघांचं बोलणं ऐकलं, आपला चेक हरवला नाही असं एकदम ती सांगते. आणि मग आई आणि बाबा तिच्याकडे आशेने बघत असतात. तर स्वीटी म्हणते हे बघा. आणि मग आईच्या हातामध्ये चेक गेल्यानंतर आई म्हणतात परमेश्वरा स्वीटी अगं कुठे चेक मिळाला तो, तर बाबा पण विचारतात कुठे होता चेक. आणि मग प्रेक्षकांना स्वीटींना परत विचारात हरवली येते आणि मग चेक कुठे होता ते कळतंय बघा आता. सानू असं म्हणत नाही इकडे स्वीटी सीमाच्या रूममध्ये आले, कुठे गेली ही मुलगी असं म्हणत नाही, इकडे तिकडे बघते आणि तोपर्यंत तिला कागद पडलेला दिसतोय तो. आणि स्वीटीने कधी नव्हे तो ना तो असा कागद कुठला आहे म्हणून तो बघितलाय तर तो चेक आहे बरं का प्रेक्षकांनो इथे. आणि ती वाचते तो जो बँकेचा 5 लाखाचा चेक स्पर्धेचा मिळाला होता, तो चेक इथे तिच्या हातात लागतोय आणि स्वीटी म्हणते, ये चेक, ये चेक इधर, असं एकदम ती म्हणते. म्हणजे मगाशी दमयंती आत्या आणि सीमा वहिनी या पैशांबद्दल बोलत होत्या. म्हणजे सीमा वहिनींनी आईंकडनं हा चेक चोरलाय, पण हा ब्लँक चेक सुद्धा नाहीये, याचा काय फायदा? असं असं हे सगळं करून काय मिळणार आहे यांना? आणि मग प्रेक्षकांना इकडे स्वीटी म्हणते की नाही, सीमा वहिनी हे सगळं का करतायत हे मला शोधून काढायलाच लागेल, असं ती एकदम विचारात आहे. आणि आता ती कसं शोधून काढते किंवा सीमाच्या कशी पाठी जाते हे बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे बरं का प्रेक्षकांनो. त्यामुळे तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वीटी तिथे आपल्याच विचारात हरवलेली बघून आई एकदम विचारतात तिला, काय गं स्वीटी कुठे हरवलीस तू? तर स्वीटी म्हणते नाही, ते असंच, तुम्ही ना आता एक काम करा, तुम्ही बँकेतून लवकर पैसे काढा आणि मिसेस नाडांना देऊन टाका. तर आई म्हणतात उद्या सकाळी पहिल्यांदा तेच काम करूया आपण, हो ना हो? तर बाबा म्हणतात हो तेच करूया, पण पहिल्यांदा चेक जपून ठेवूया. तर आई म्हणतात आता बाबांना तुमच्याकडेच ठेवता का? तर बाबा म्हणतात नाही, तो तुझ्याकडेच ठेव, पण तो जपून ठेव, असं सांगतात बरं का. आणि आता प्रेक्षकांनो आई पण म्हणतात स्वीटीकडे बघून, स्वीटी पण अगं तुला कुठे मिळाला हा चेक? बाबा पण विचारतात कुठे होता? तर स्वीटी एकदम म्हणते ते अगं वो म्हणजे किचनमध्ये होता असं सांगते बरं का ती. आणि म्हणते किचनमध्ये मी रात्रीचा केर काढते ना तेव्हा तो मला देवघराच्या इथे पडलेला मिळाला. आणि मग प्रेक्षकांनो असाच कुठला तरी कागद दिसला म्हणून बघायला गेले तर बघते तर आपला चेक होता, म्हणून मी तुम्हाला आणून दिला. तर स्वीटीला आई म्हणतात खूप चांगलं काम केलंस बाई तू. बाबांकडे बघून आई म्हणतात पाहिलंस, हा म्हणजे माझाच वेंधळेपणा झाला, म्हणजे आता माझी आता रिटायर व्हायची वेळ झाली आहे, तर वातावरण जरा हलकं-फुलकं झालंय. तर बाबा म्हणतात स्वीटीला बरं झालं स्वीटी तू बघितलंस आणि आता चिंता मिटली, त्यामुळे उद्या हे पैसे नारडाबाईंना आपण देऊन टाकू असं म्हणतात. तर आई बाबा त्याला दुजोरा देतात हो हो असं म्हणत. आणि आई म्हणतात आता ठेवते चेक असं म्हणून गेलेत. तर बाबा सुद्धा गुड नाईट म्हणून तिकडनं गेले. तर स्वीटी बिचारी तशीच उभी आहे. तुम्हाला काय वाटतं स्वीटीनं जे केलंय ते योग्य केलंय का? म्हणजे सीमाचं नाव घेतलं नाही ते. तर प्रेक्षकांना आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली. आई किचनमध्ये काम करतायत, मोदक करतायत बरं का. स्वीटी येऊन विचारते एकदम, आई आप मिसेस नारडा के पास नाही गए का असं विचारते. तर आई म्हणतात हो हो जाईन ना आता. तर स्वीटी म्हणते आई आणि तो चेक तुम्ही सांभाळून ठेवलाय ना? तर आई म्हणतात हो अगदी व्यवस्थित ठेवलाय, काळजी करू नको. तर स्वीटी म्हणते की त्यांना आई तो चेक आताच सांभाळून ठेवा नाहीतर असं म्हणत ना मनातल्या मनात म्हणते सीमा वहिनी आणि दमयंती आत्या तोवर चेक सुरक्षित नाहीये, सीमा वहिनी तो चेक गायब करायचा प्रयत्न करेल असं म्हणत आपल्या विचारातच हरवले. तर आई विचारतात तिला काय गं कसल्या विचारात हरवलेस तू? तर स्वीटी म्हणते काही नाही काही नाही आई. आणि इकडे आई मोदक करतायत ना, तर स्वीटी म्हणते आई तो चेक ना लवकरात लवकर बँकेत जाऊन ना एनकॅश हो जाय आणि लवकरात लवकर त्या नारळांचे पैसे देऊया आपण असं म्हणत, म्हणजे कधी दिले जातात असं मी वाट बघते बस. तर आई पण एकदम तिला दुजोरा देतात. स्वीटीला म्हणतात एकदम नको काळजी करूस, अगदी व्यवस्थित चेक ठेवलाय मी तो आता, तुला पुन्हा भीती वाटते का की माझ्या हातून तो पुन्हा चेक हरवेल म्हणून? तर प्रेक्षकांनो स्वीटीना काहीच बोलत नाही त्याच्यावर. आई पुढे म्हणतात आता मी तो चेक ना अगदी सुरक्षित ठेवलाय. तर स्वीटी ते म्हणजे कात्रीत सापडल्यासारखी झाली आहे.
आई म्हणतात एकदम तिला, मला माहिती आहे की माझ्या एका चुकीमुळे तुम्हा सगळ्यांना केवढं टेन्शन आलं होतं ना, खरंच सॉरी असं म्हणतात. आणि मग प्रेक्षकांना इकडे स्वीटी म्हणते, तुमचा धांदरटपणा नव्हता तो आई, वहिनी आणि आत्यांचा दुष्टपणा होता तो, तुम्ही उगाच स्वतःला दोष देताय असं मनातल्या मनात म्हणते. परत आई जरा स्वीटीला जागा करतात आणि विचारतात, कुठल्या विचारात गुंतलीस एवढी? तर स्वीटी म्हणते की नाही आई, मला ना जरा भीती वाटत होती की तो चेक मिळाला नसता तर. तर आई पण एकदम म्हणतात, खरंच ग स्वीटी, तो चेक मिळाला नसता तर काय झालं असतं, मला कल्पनाही करवत नाहीये, असं कसं घडलं माझ्या हातून, असं इकडे आई विचारतायत आणि म्हणतात असा कसा वेंधळेपणा घडला, कसा तो चेक पडला असेल आणि मला कळलंच नाही असं म्हणतायत. याला म्हणतात म्हातारपणा, वय झालंय आणि काही नाही दुसरं वगैरे असं चाललंय. तर स्वीटी म्हणते आता तुम्ही लवकर बँकेत चला, मी पण तुम्हाला मदत करते आता मोदक करायला. आणि हात जोडून ना, देवा प्लीज प्लीज देवा, आईंच्या वाटेला अजिबात कुठलं संकट येऊ देऊ नकोस अशी प्रार्थना करते बरं का स्वीटी. आणि म्हणते आईंना, आई तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. तर आई म्हणतात, अगं तुझ्यासारखी सून माझ्या बरोबर असताना मला कसलं टेन्शन येणार, असं म्हणत ना दोघी जणी छान मोदक करायला घेताय तिकडे. आता पुढे काय घडतंय ते बघूया. सीमाला स्वीटी कधी उघडकीस पाडणार आहे किंवा सीमाचं जे काही हे सत्य आहे ते कधी उघडकीस येणार आहे ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. स्वीटीनं काहीतरी विचार यावेळी नक्कीच केलाय बरं का प्रेक्षकांना, आणि मी असं का म्हणते ते तुम्हाला कळेलच. तर इकडे प्रेक्षकांनो बघा पुढे आता कसा पचकागिरी चालू होणार आहे ती. तर इकडे ना सीमा येऊन बसली आहे दुर्गादेवींच्या केबिनमध्ये आणि सीमा कशी म्हणते दुर्गादेवींना, नारळा मॅडम अहो तुमचा माझ्यावरती विश्वासच नाहीये, अहो शब्दाला मी एकदम पक्की आहे, मी घमंडेंना सांगितलं त्यानुसार मी आले ना तुम्हाला भेटायला, आणि नुसती भेटायला नाही आले तर मी तुमच्यासाठी गिफ्ट आणलंय. तर घमंडे पण एकदम बघत राहतात बरं का. आणि दुर्गादेवी म्हणतात गिफ्ट म्हणजे? तर सीमा म्हणते मॅडम तुम्ही जर अहो ते गिफ्ट बघितलं ना तर एकदम खुश व्हाल, मी असं काम केलंय की ज्यामुळे तुम्ही आता शुभा किल्लेदार यांची जी उरलेली रक्कम राहिली ना त्यावर तुम्ही व्याज लावू शकाल. तर दुर्गादेवी म्हणतात ते कसं शक्य आहे, त्यांना तर बक्षिसाचे 5 लाख रुपये मिळालेत, मी स्वतः माझ्या हाताने त्यांना तो चेक दिला होता. तर सीमा इकडे म्हणते दुर्गादेवींना की तो चेक जर का एनकॅश झालाच नाही तर आई तुम्हाला पैसे कशा देऊ शकतील? तर दुर्गादेवी विचारतात म्हणजे त्या तो चेक एनकॅश करू शकणार नाहीयेत? तर सीमा नाही म्हणून मान डोलावते. तर दुर्गादेवी म्हणतात वाव शाबास, अरे मी तर किती काळजीत होते की आज त्या क्षुल्लक हाऊसवाईफच्या हातून मला हार पत्करायला लागेल की काय. तर सीमा म्हणते की नाही मॅडम, तुमची हार मी विजयामध्ये बदलली आहे. तर कसं काय, काय केलंस तू, असं दुर्गादेवी विचारतात. तर सीमा म्हणते की तो चेक मी लंपास केलाय. ओ my God, घमंडे बघितलं का किती डोकेबाज बाई आहे ती, असं घमंडेंना म्हणतात. तर घमंडे पण हो हो मॅडम म्हणतात बरं का. आणि दुर्गादेवी खुशच आहेत आणि म्हणतात आण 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 आण, तो चेक आण पहिल्यांदा, म्हणजे तो चेक आत्ताच्या आता मी जाळून टाकते, म्हणजे याचं कुठलंही नामोनिशाण राहणार नाही आपल्याकडं. तर सीमा एक मिनिट हा मॅडम असं म्हणते आणि चेक काढायला पर्समध्ये हात घालते आणि जरा बावचळले बरं का सीमा मॅडम आपल्या, कारण त्या पर्समध्ये चेकच नाहीये ना. सीमाला इकडे शोधताना बघून दुर्गादेवी आधी म्हणतायत की केवढं मोठं काम केलं, पण नंतर तिचे जे काही एक्सप्रेशन्स चेंज होत आहेत ते बघून दुर्गादेवी कशा भडकतात बघा तिच्यावर आणि म्हणतात, हे बघ सीमा, तू मला गिफ्ट नाही दिलंस ना तरी चालेल, पण माझी थट्टा केलेली मी खपवून घेणार नाही. तर सीमा म्हणते, नाही मॅडम, मी खरंच सांगते, कसं शक्य आहे हो, मी माझ्या हाताने ठेवला होता बॅगमध्ये. आणि मग प्रेक्षकांना दुर्गादेवी विचारतात, मग कुठे आहे चेक? तर सीमा म्हणते, खरंच कळत नाही हो मॅडम, खरंच सापडत नाहीये, मला चांगलं आठवतंय मी पर्समध्ये माझ्या हाताने ठेवला होता चेक, कुठे गेला? असं म्हणत ना सीमा चेक शोधते. तर दुर्गादेवी एकदम वा, ऍक्टिंग चांगलं जमतं तुला असं सीमाला म्हणतात बरं का. तर आणि पुढे म्हणतात, एखाद्या सिरियलमध्ये ट्राय कर तू, मूर्ख आणि दुष्ट मुलीचं काम तुला लगेच मिळेल बरं का, असं सांगतायत. तर सीमा म्हणते, नाही मॅडम हो, तुमची शपथ. तर दुर्गादेवी म्हणतात, ए माझी शपथ घ्यायची गरज नाही असं सांगतायत बरं का दुर्गादेवी सुद्धा. आणि म्हणतात, आणि हा जो काही ड्रामा आहे ना तो माझ्या पुढे करायचा नाही, चल माझे 10 लाख रुपये परत काढ असं सांगतायत बरं का. आत्ताच्या आत्ता माझे 10 लाख रुपये परत काढ असं दुर्गादेवी म्हणतात, नाही तर लक्षात ठेव त्या 10 लाख रुपयांवरती सुद्धा मी व्याज आकारेल. चल चल चल, तुला जास्त मुदत मिळणार नाहीये, माझे 10 लाख रुपये परत कर, चल नाहीतर निघ इथून. तर सीमा म्हणत असे, मॅडम प्लीज अहो असं म्हणू नका, मी आतापर्यंत फक्त तुमच्यासाठीच तर काम करत आलीये. आणि मग सीमाचं हे बोलणं ऐकून सीमा परत म्हणते, तुमचा फायदा व्हावा म्हणून तर मी हे सगळं करते. अहो मी माझ्या घराचे कागदपत्र आणून दिले, बोरथळ केटरिंग कंपनीला आग लावली, हे सगळं मी ना फक्त त्या 10 लाख रुपयांसाठीच केलं ना. तर दुर्गादेवी म्हणतात, नो नो नो, तुला मिळणाऱ्या त्या फ्लॅटच्या बदल्यात तू हे सगळं करत होतीस, तेव्हा चल माझे 10 लाख रुपये मला परत दे. तर सीमा म्हणते, मॅडम मॅडम प्लीज असं म्हणू नका, मी कुठून 10 लाख रुपये आणणार? आणि घमंडे बघा कसा बघतोय सीमाकडे. तर दुर्गादेवी म्हणतात, कुठून आणणार म्हणजे, इतके सगळे तू जे काही गफले करतेस ना त्यातून काहीही कर, पण मला माझे 10 लाख रुपये परत पाहिजेत. तर नारडा मॅडम प्लीज माझं ऐकून घ्या, निघ इथून घमंडे, घमंडेला हाकलून द्या. तर दुर्गादेवी नारडा मॅडम प्लीज प्लीज ना मॅडम मला एक चान्स असं सीमाचं चालू असतं. तर चला चला बॅग घ्या, निघा इथून निघा इथून असं म्हणत ना घमंडे अक्षरशः सीमाला इकडनं त्या केबिन मधून हाकलून देतोय. आणि प्रेक्षकांना आता बघूया पुढे काय घडणार ते. सीमाचा पचका झालेला बघून मला तरी आज बरं वाटलं, तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. इकडे आता सीमाला ढकलून दिले म्हणजे हाकलून दिल्यानंतर ऑफिसच्या केबिन मधून दुर्गादेवी आणि घमंडे मात्र इकडे विचारात हरवलेत. तर प्रेक्षकांनो आता सीमा सगळं आत्याबाईंना सांगतेय, हो ना आत्या मला तेच कळत नाहीये, मला चांगलं आठवतंय की मी आईंच्या एन्व्हलप मधून चेक काढला होता आणि तो इथे इथे माझ्या पर्समध्ये ठेवला होता, मग काय जादूटोणा झाला की काय असं आत्याबाई विचारतात. आणि गेला कुठे चेक? सीमा मला वाटलं तू तरी कामात चोख असशील, पण तू तू तुझ्या त्या सासूसारखीच वेंधळी आहेस का गं, आणि काय झालं तिकडे सांग तरी. तर सीमा म्हणते, काय होणार, मोठ्या दिमागात गेले होते मी, पण शोधायला लागले तर पण चेक गायब, तोंड कशी पडले ना मी आत्या तिथे.
काय गं बाई, मला तरी सांगायचं ना तू. तर तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्ही काय केलं असतं? नाही म्हणजे तुला मदत केली असती ना मी, असं आत्याबाई म्हणतात बरं का. म्हणजे त्या चेकवर लक्ष ठेवलं असतं. तर सीमा म्हणते तेच तर ना आत्या, कळतच नाहीये की तो चेक नेमका गेला कुठे. आईंना जर सापडला असेल ना तर आई नारडा मॅडमचे सगळे पैसे परत करतील. तर प्रेक्षकांना आता हे जे बोलणं ऐकलंय ते स्वीटीनं ऐकलंय आणि स्वीटी काय म्हणते बघा. बरोबर असं म्हणत ना स्वीटी इथे त्यांच्या बोलण्यामध्ये आता एंट्री घ्यायला आली इथे आणि ती आता स्वीटी कशी बोलते किंवा काय बोलते ते बघा. स्वीटी म्हणते आईंना त्यांचा चेक मिळाला सुद्धा आणि तो मिसेस नारडांचा 5 लाख रुपयांचा चेक त्यांना परत सुद्धा दिलेला आहे. त्यांचे 5 लाख रुपये परत दिलेत. तुम्ही आईंच्या एनव्हलपमधून त्यांचा चेक तुम्ही चोरला होतात ना, मी तुमच्या खोलीतनं घेऊन तो चेक फक्त परत आईंना परत केलाय. तर स्वीटी स्वीटी एकदम काही काही बघा काही काय बोलतेस असं सीमा म्हणते बरं का. आणि पुढे म्हणते आणि मी नसताना तू माझ्या रूममध्ये काय करायला आली होतीस असं सीमा विचारते. तर स्वीटी म्हणते अहो तुम्हीच सांगितलं होतं ना की सानूच्या प्रोजेक्टमध्ये तिला हेल्प कर म्हणून. आता सीमा बघा कशी गप्प बसले. स्वीटी म्हणत असे त्याचंच पुस्तक ना मी त्याला इथे परत करायला आले होते, तेव्हा तुमच्या खोलीत ना तो चेक मला पडलेला दिसला. आणि प्रेक्षकांना आत्याबाई कशा स्वीटीकडे बघतात बघा. स्वीटी म्हणते खरं तर मला तेव्हाच तुमचा जो काही डाव आहे तो कळला होता. तर सीमा एकदम म्हणते डाव? कसला डाव? आणि मग आणि तो चेक माझ्या खोलीत कसा आला मला काय माहिती. तर स्वीटी म्हणते मेरे सामने ये ऍक्टिंग मत कीजिए सीमा वहिनी, मी तुमचं आणि आत्यांचं सगळं बोलणं ऐकलंय असं सांगते बरं का. तर आत्याबाई घाबरून म्हणतात म्हणजे तू दुसऱ्यांचं बोलणं चोरून ऐकतेस, त्यांच्या खोलीत जाऊन त्यांच्या वस्तूंना हात लावतेस, याला चोरी म्हणतात. तर लगेच हे सगळं ऐकून स्वीटी म्हणते अच्छा तो इन्होंने किया ये क्या था, म्हणजे त्यांनी जे केलं ते काय होतं? आप ये सारी बातें सीमा वहिनी को क्यों नहीं सिखाती, असा प्रश्न आता स्वीटीनं आत्याबाईंना विचारलाय बरं का. स्वीटी म्हणते त्यांनी आईंचा मेहनतीने कमावलेला चेक चोरला होता आणि तो मी फक्त त्यांना परत केलाय, याला चोरी नाही याला न्याय म्हणतात. तर स्वीटीचं हे बोलणं ऐकून सीमा म्हणते स्वीटी तू जास्त आगाऊपणा करायला लागली आहेस असं वाटतंय. तर लगेच आत्याबाई म्हणतात नाहीतर काय, जास्त शहाणपणा करू नकोस. तर स्वीटी म्हणते आत्या आप हमेशा आई को टोकती रहती है ना, त्यांना सारखं ओरडत असताय तुम्ही असं म्हणते बरं का. आणि म्हणते मुझे लगा था की एकूणच तुमच्या सगळ्या कामाचं स्टँडर्ड ना पार म्हणजे खूप हाय आहे, पण त्यामुळे इतके दिवस मी काहीच बोलले नव्हते, पण मला आता कळालंय खरं तर तुमचे स्टँडर्ड ना खूपच लो आहेत. स्वीटी आता बोललीस तर ना. तर इकडे स्वीटी म्हणते की बोलणार आणि आता मी गप्प बसणार नाही असं तिचा आवाज चढला बरं का स्वीटीचा सुद्धा. आणि म्हणते आणि अहो तुम्ही दोघी पण माझ्यापेक्षा मोठे आहात ना, मला वाटलं होतं की तुम्ही मनाने सुद्धा मोठे असाल, पण नाही, तुम्ही दोघी मनाने आणि स्वार्थी आणि एक नंबरच्या कपटी बायका आहात. तर सीमा ओरडते स्वीटी असं म्हणून. तर स्वीटी म्हणते काय यापुढे आईंच्या वाट्याला जाण्याचा प्रयत्न करू नका. तर सीमा म्हणते तू मला धमकी देतेस, एवढी तुझी हिंमत. तर प्रेक्षकांनो स्वीटी इकडे म्हणते धमकी नाही वहिनी, चेतावणी आहे.
त्यामुळे आत्ताच सावध व्हा. आणि सीमा बघा कशी बघते स्वीटीकडे. स्वीटी पुढे म्हणते, अजूनपर्यंत मी कुणाला काही सांगितलं नाहीये, त्यामुळे सुधरा वहिनी. आणि मग प्रेक्षकांनो आत्याबाई बघा कशा बघतायत. स्वीटी पुढे म्हणते, यापुढे आईंना जर का त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तर मी तुम्हाला सोडणार नाही. आता मी तुम्हाला शेवटचं सांगतेय की यापुढे आईंच्या विरोधात काही करण्यापूर्वी 100 वेळा विचार करा. अगदी डोळे बिळे असे मोठे करून दाखवते. आणि आता सीमा आपल्या मूळ अवतारात आली आहे आणि ती टाळ्या बिळ्या वाजवते आणि म्हणते, वा गुड स्पीच हा. तर लगेच स्वीटी म्हणते, हे स्पीच नाहीये. तर लगेच सीमा म्हणते, किती हुशार आहेस ग तू स्वीटी, तो चेक तुझ्या नवऱ्याने चोरला हे तुला कळलं आणि त्याचा आरोप तू माझ्यावर करायला लागलीस. आता प्रेक्षकांना सीमा बघा कशी बोलते आणि स्वीटी बघा कशी त्याच्यावर उत्तर देते ते आणि नेमकं काय उत्तर देते ते कळेलच तुम्हाला. पण त्याआधी इकडे आई आणि बाबांचा गोड संवाद ऐकूया आपण. आई देवाला नमस्कार करतायत, बाबा आलेत आईंच्या जवळ, देवाला सुद्धा बाबा नमस्कार करतायत. तर आई म्हणतात, अहो तुम्ही त्या बँकेत कळवलं ना, नाही एवढी मोठी रक्कम काढायची म्हणजे त्यांना सुद्धा तशी तजवीज करायला लागेल. तर बाबा म्हणतात, हो हो, हा मॅनेजर चांगला आहे, तो जरा मदत करतो. तर चला एकदा ते दुर्गा मॅडमना 5 लाख रुपये दिले ना की आपल्या डोक्यावरचं मोठं ओझं उतरेल. तर बाबा एकदा म्हणतात, शुभा इतकी वर्ष मी कमवत होतो आणि आता तू स्वतःच्या बळावर पैसे कमवून तुझी जबाबदारी पूर्ण केलीस, कसं वाटतंय तुला? तर आई म्हणतात, खरंच खूप छान वाटतंय, पण सांगू का, अख्ख्या घराची जबाबदारी तुमच्या एकट्याच्या खांद्यावर होती, तुम्ही एवढे एकटे कष्ट करत होता, तेव्हा ना मला ना असं वाटायचं की मी तुमचं ओझं थोडं हलकं करावं, आपणही काहीतरी करावं, पण नक्की काय करावं हे सुचत नव्हतं. तर बाबा म्हणतात, अगं घरातली कामं थोडी होती का, ती मुलं, आपली मुलं, कुळाचार, सणवार, आल्या गेल्याचं आदरातिथ्य आणि या तू सगळ्या घरात राहून तू मला सपोर्ट दिलायस ना, तो किती महत्वाचा होता माहितीये का तुला? हा जो काही तुम्हा बायकांना स्वतःविषयी न्यूनगंड वाटतो ना की तुम्ही पैसे कमवत नाही आहात, तो अजिबात बरोबर नाहीये. आणि प्रेक्षकांनो बाबा पुढे म्हणतात, अगं तुम्ही घरात किती काम करता, या सगळ्या कामाचे पैसे दिले ना आपण तर किती खर्च होईल सांग बरं मला. त्यामुळे जे काही केलंयस तू त्यामुळे स्वतःला तू अजिबात कमी लेखू नकोस. तर आई बाबांकडे असे कौतुकाने बघतायत बरं का. आणि मला सुद्धा आई आणि बाबांचा हा संवाद आवडला. बाबांचं म्हणणं तुम्हाला पटतंय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे दुर्गादेवींची काय परिस्थिती आहे ते बघून येऊया आपण. इकडे प्रेक्षकांनो दुर्गादेवी फेऱ्या मारतायत आणि घमंडेला सांगतायत, या सीमा किल्लेदारवरती लक्ष ठेवा, एवढी स्मार्ट बाई आहे ना ती आपल्यालाही अडचणीत आणायला मागे पुढे पाहणार नाही. तर घमंडे पण म्हणतो, हो मॅडम आपल्याला थोडं सावधच राहायला हवं, कारण इथून पुढे आपल्या सगळ्या नवीन साईट्सचं एकामागोमाग एक उद्घाटन आहे. तर सीमाला जर आपल्या ताब्यात ठेवायचं असेल तर घमंडेना तिच्या ऑफिसमध्ये आपण फोन करायला हवा. तर घमंडे म्हणतो, नाही नको मॅडम, अहो तुम्ही तिच्यावर प्रेशर आणताय असं किल्लेदाराने आधीच तुमच्या विरोधात पोलीस कंप्लेंट केली आहे म्हणून. तर दुर्गादेवी म्हणतात, हां बरोबर आहे, पण तिचा बॉस माझ्या ओळखीचा आहे. तर प्रेक्षकांनो तेव्हा हिच्यापासून त्याला सावध करायला काय हरकत आहे, असं इकडे दुर्गादेवी विचार करतात. आणि आता प्रेक्षकांनो स्वीटी बोलत असेल तोपर्यंत सीमा काय म्हणते, थांब समीरलाच जाऊन सांगते की मकरंदने चेक चोरला तो स्वीटीला सापडला आणि आता स्वीटी स्वतःच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी माझ्यावर आरोप करते. तर स्वीटीकडे बघा प्रेक्षकांनो, आत्या लगेच म्हणतात, नाहीतर काय, मला पण वेठीस धरलंय या लबाडीनं, माझा काय संबंध काय, मी 4 दिवस आहे, मी जाईन माझ्या घरी. तर सीमा पण म्हणते तेच तर ना. तर प्रेक्षकांनो स्वीटी म्हणते आणि मी तुम्हा दोघींना एकमेकांशी बोलताना ऐकलंय, त्याचं काय असं विचारते बरं का स्वीटी. तर सीमा म्हणते तुझ्यावरती कोण विश्वास ठेवणार ग, या आधीही तुझ्या नवऱ्याने घरामध्ये कुणालाही न सांगता बोरतळचं घर विकलं असं सीमा इकडे म्हणते बरं का. आणि मग प्रेक्षकांनो सीमा पुढे सांगते आणि दुसऱ्यांदा यांच्याच कंपनीच्या किचनमध्ये त्याने पैसे ठेवले होते, नारडा मॅडमच्या कडे तुझा नवरा नोकरी करतोय, ह्या सगळ्या घटना आहेतच, पण नारडा मॅडमच्या गुडबुक्समध्ये जाण्यासाठी तुझ्याच नवऱ्याने चेक चोरला असेल हो ना आत्या? तर लगेच आत्याबाई पण हो हो म्हणतात. आणि मग सीमा म्हणते आणि आत्या आहेतच की, तू जे हे काही डाव रचतेस ना ते सगळे यांना सांगायला. आणि मग आत्या पण हो म्हणतात. तर लगेच प्रेक्षकांना इकडे सीमा म्हणते मग आता बोल ना, आता बोल, कोण ठेवणार आहे तुझ्यावरती विश्वास, आणि तो चेक मी चोरलाय याचा काय पुरावा आहे तुझ्याकडे असं सीमा विचारते बरं का. आणि आत्याबाई सुद्धा की नाही तिच्याकडे अगदी आशेनं बघतायत, म्हणजे कसं काय पुरावा आहे किंवा. तोपर्यंत स्वीटी काय म्हणते बघा, अब तक तो मैं आपका कमीनापन जान चुकी हूँ सीमा वहिनी, इसीलिए ना मैंने आप हमारी सारी बातें जो की है वो रेकॉर्ड कर ली है. तर प्रेक्षकांनो आत्याबाई लगेच म्हणतात काय लबाड मुलगी आहे होई. तर लगेच स्वीटी विचारते हो मग तुम्ही केली ती लबाडी नाहीये? तर सीमा म्हणते खोटं बोलतेस तू. तर स्वीटी म्हणते ठीक आहे, ऐकवू का तुम्हाला, एक मिनिट हा थांबा ऐकवते असं म्हणत ना ती ते सगळे रेकॉर्डिंग जे काही आहे ते इकडे ऐकवते. तेव्हा जादूटोणा झाला की काय, अगं गेला कुठे चेक, आत्याबाई आणि सीमा बोलत असतात. तो आता सीमाचं धाबं दणाणलंय बरं का प्रेक्षकांनो. स्वीटीनं यावेळी डोकं चालवलंय, मागच्या वेळी तुमचं म्हणणं जे काही होतं ते ऐकलंय बरं का, रेकॉर्डिंग केलंय तिनं आता बऱ्यापैकी. आणि आता या रेकॉर्डिंगचा वापर ती कधी करते आणि कसा करते हे बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण इकडे स्वीटीनं जे काही रेकॉर्डिंग ऐकवलंय ते ऐकून इकडे आत्याबाई आणि सीमा या दोघींचं धाबं मात्र दणाणलंय. दोघी जरा घाबरल्यासारख्या वाटतायत. सीमा मात्र रागाने बघते अशी स्वीटीकडे आणि आता स्वीटीचं काय करेल आणि काय नाही असं वाटतंय. प्रेक्षकांना आता स्वीटीला जपून राहणं गरजेचं आहे असं म्हणायला हरकत नाही. स्वीटी लगेच विचारते आत्याबाईंना आणि सीमाला, झालं समाधान, त्यामुळे आता तुम्ही सावध व्हा असं सांगते बरं का स्वीटी. आणि म्हणते आणि हो आईंना या घरात शांतता हवी आहे, ती तशीच राहू द्यात असं सांगते बरं का इकडे. आणि आता प्रेक्षकांनो स्वीटीकडे ना या दोघी जणी अशा बघतायत. स्वीटी लगेच तिकडनं निघून जाते तर सीमा अशी धावत जाते आणि ही काल आलेली मुलगी मला शिकवते, हिला सोडणार नाही मी असं म्हणते बरं का सीमा इथे. आणि आता आत्याबाई म्हणतात पण आपल्याला हिच्यापासून सांभाळून राहावं लागेल, हिच्याकडे आपलं रेकॉर्डिंग आहे. आणि प्रेक्षकांनो ते यशवंतांना ऐकलं ना तर माझी लाज गेलीच म्हणून समज असं आत्याबाईंना भीती वाटते. तर सीमा म्हणते की आत्या अहो तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, मी करते काहीतरी, मी ते रेकॉर्डिंग डिलीट करेन, पण हिला चांगलाच धडा शिकवायचा आहे मला असं म्हणते बरं का, सोडणार नाहीये मी हिला, जास्त बोलून गेली ती मला. आता बघूया या स्वीटी काय करते आणि सीमा काय करते ते.
तर प्रेक्षकांनो, इकडे उद्याच्या भागामध्ये आई दुर्गादेवींच्या ऑफिसमध्ये गेल्यात. आता तिथे जे काही घडतंय ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणारच आहे, कारण इकडे दुर्गादेवींचं तोंड पडणार आहे उद्याच्या भागामध्ये. पण प्रेक्षकांनो, उद्याच्या भागात अजून एक अशी मोठी घटना घडणार आहे की एका बर्थडे पार्टीचं जेवण करण्याची ऑर्डर केटरिंगची इकडे आईंना मिळाली आहे. पण नेहमीप्रमाणे त्याच्यामध्ये आत्याबाई काहीतरी घोळ घालतायत आणि तो घोळ कुणाच्या तरी जीवावर बेतण्याची शक्यता आहे. आता तो त्याच्यातून आई बाहेर पडतील का, नेमकं आईंवर आळ येईल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.